हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळेजण? एकदम मस्त ना? सो आज तुम्हाला मी दाखवणार आहे एक नवीन प्लॉट जो तुम्हाला बघताच क्षणी आवडेल आणि लगेचच तुम्ही बुक कराल आणि त्याच्याबद्दल जी काही मी तुम्हाला माहिती सांगणार आहे ती तुम्हाला खूप उपयुक्त ठरणार आहे.
सो आता आम्ही निघालो आहे मुंबईला परतीसाठी, कारण काल पुरा दिवस आम्ही बाहेरच होतो. तिकडे पाल पालखीच्या दर्शनाला गेलो, तिथून मग मुलांना संध्याकाळी बीचवरती नेलं. <clears throat> Beach वगैरे खेळून झाल्याच्यानंतर बीचवरती खेळून झाल्याच्यानंतर मग आम्ही हॉटेलमध्ये आलो. सगळे थकलेले होते, मग झोपलो आणि त्याच्यानंतर मग सकाळी आता उठून निघालोय <clears throat> आणि आता आम्ही चाललोय अजून एक प्लॉट बघायला. खूप छान प्लॉट आहे, तर मी तुम्हाला आज दाखवते. जाता जाताच तो रस्त्यामध्ये पडणार आहे आपल्याला, तर आपण प्लॉट बघूया तो आणि मग पुढे जाऊया. मी तिकडची सगळी माहिती तुम्हाला देणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा आणि स्टे ट्यून राहा.
तर आपण या प्लॉटवरती आता पोचलेलो आहे आणि हा प्लॉट आपल्याला गणपतीपुळ्यापासून पाच ते सहा किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि हा मला रस्त्यावरती जाता जाताच लागला, म्हणून मी तुम्हाला हा प्लॉट नक्की दाखवणार आहे आणि ह्याच्याबद्दल माहितीसुद्धा तुम्हाला देणार आहे. जर तुम्हाला पण असं वाटत असेल की रत्नागिरीत आपलं एक छोटंसं घर व्हावं, एक कोकणी पद्धतीमध्ये छोटंसं हक्काचं घर व्हावं, तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता आम्ही इथे आलेलो आहे प्लॉटवरती आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर प्लॉट आहे बघा. सगळीकडे त्यांनी प्लॉट पाडून ठेवलेले आहेत दोन दोन तीन तीन गुंठ्याचे. आणि या प्लॉटच्या बरोबर तुम्हाला काय काय सोबत मिळणार आहे ॲडिशनल, हेही मी तुम्हाला आज सांगणार आहे. प्रथम तुम्ही प्लॉट सर्व बघून घ्या की कशा पद्धतीने त्या लोकांनी प्लॉट्स पाडलेले आहेत. आणि हे ते तुम्हाला जी झाडं दिसत आहेत ना, ही झाडं नसून आंब्याची कलमे आहेत, जे प्लॉटवरती स्वतः जागा मालकांनी लावून दिलेली आहेत. हे प्लॉट प्रत्येकी दोन ते तीन गुंठ्यामध्ये आहेत. तर तुम्हाला दोन गुंठ्याचा पाहिजे असेल तर तुम्ही दोन गुंठ्याचा पण घेऊ शकता किंवा तीन गुंठ्याचा पाहिजे तीन गुंठ्याचा किंवा त्याच्या अधिक पाहिजे असेल तेही तुम्हाला मिळेल इकडे. आणि इथे बघा सगळे असे गुंठ्यामध्ये पाडलेले आहेत हे प्लॉट आणि हे मी तुम्हाला कलमे आहेत हे मी जवळून तुम्हाला दाखवत आहे. आणि यासोबत आपल्याला ॲडिशनल काय काय मिळणार आहे ह्याचीही डिटेल मी तुम्हाला आता देणार आहे. प्रथम आपल्याला गुंठ्यामध्ये ही जागा मिळते, त्याच्याबरोबर हापूस आंब्याची कलमेसुद्धा मिळणार आहेत लावून, त्यासोबत नळाचं कनेक्शनसुद्धा लावून मिळणार आहे आणि त्यासोबत आपल्याला वीज कनेक्शनसुद्धा मिळणार आहे. म्हणजे आपल्याला जमिनीबरोबर एवढे सगळे ॲडिशनल फायदे मिळणार आहेत की आपल्याला पाण्याचा पण उपलब्ध होणार आहे, तिकडे वीज पुरवठा होणार आहे, प्लस आपल्याला आंब्याचे कलमेसुद्धा लावून मिळणार आहे.
तर हे ॲडिशनलच झालेलं आहे. आणि त्यानंतर तुम्ही जर गुंठ्यामध्ये जागा घेताय तिकडे तर दोन ते तीन विटांची तुम्हाला बाँड्रीसुद्धा जागा मालक हे लावून देणार आहेत. तुम्ही कुठल्याही बँकेतून इझिली लोन करू शकता, कारण ही कलेक्टर एन ए प्लॉट आहे, त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही आहे. आणि खूप छान जागा आहे, आम्ही स्वतः जाऊन तिकडे पाहिलेलं आहे. आणि जर तुम्ही इथे जागा घेताय तर तुम्हाला इथे स्वतंत्र सातबारा नावावर करून मिळेल आणि ज्यांचं हे पहिलं घर असेल त्यांना सरकारी आवास योजनासुद्धा मिळणार आहे. तर वाट कशाची बघताय, एवढी चांगली ऑपॉर्च्युनिटी तुमच्याकडे आलेली आहे तर नक्की इथे येऊन व्हिजिट करा. तुम्हाला ही ऑफर कुठेच मिळणार नाही आहे. निसर्गरम्य कोकण जागेमध्ये तुम्हाला अशी असे सुंदर प्लॉट मिळतील आणि त्याच्याबरोबर तुम्हाला आंब्याची झाडंसुद्धा सोबत मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला इन फ्युचर आंबे पण खायला मिळतील आणि तुमचं एक या निसर्गरम्य जागेमधलं स्वप्नातलं घर बनणार आहे. एवढा सुंदर प्लॉट बघून आमचा तर विचार पक्काच झालेला आहे. जर तुम्हालाही इथे छोटासं स्वतःचं हक्काचं घर बांधायचं असेल तर नक्की इकडे व्हिजिट करा आणि मी दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला ह्याच्या पुढे काय डिटेल्स पाहिजे असेल तर तुम्ही त्यांच्या त्यांना विचारू शकता आणि इथे येऊन तुम्ही व्हिजिट करून जाऊ शकता. तुम्हाला आता मी जवळून आंब्याची कलमे दाखवते. ही कलमे बघा, एवढे छान आंबे लागले त्यांना, मी तुम्हाला दाखवते. खूप सुंदर सुंदर, कारण एवढ्या छोट्या झाडाला एवढे आंबे लागू शकतात हे आम्हाला माहिती नव्हतं, पण मी पहिल्यांदा एवढं बघितलं आहे. कारण कलमे ही एवढी छोटी आहेत पण त्याला एवढी आंबे लागलेले आहेत की आम्ही स्वतः दोन आंबे काढलेले आहेत तिथून. आणि तुम्ही पाहू शकता की किती छान आंबे आहेत बघा. आणि इन फ्युचर आपल्याला भरपूर आंब्या तुम्ही आंब्याचे अजून कलमे लावून तुम्ही तुमचा बिझनेससुद्धा तुम्ही इथे करू शकता. तर वाट कशाची बघताय, लवकरात लवकर या जागेवरती व्हिजिट करा आणि दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आणि हां, तुम्हाला जर या जागेवरती घर बांधून पाहिजे असेल, एकदम कोकणी पद्धतीमध्ये अगदी छोटं आणि कौलारू घर बांधून पाहिजे असेल तर तेही ते लोकं बांधून देतात अगदी कमी बजेटमध्ये. तर वाट कशाची बघताय, गणपतीपुळ्यापासून हार्डली चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावरती आहे.
पाहू शकता तुम्ही आलेला आंबा
तर लवकरात लवकर बुकिंग करा आणि आपल्या स्वप्नातलं घर साकार करून घ्या.
पाहू शकता तुम्ही. इथे प्लॉटवरती जेवढे पण त्या लोकांनी कलमे लावलेले आहेत त्याला आंबा आलेला आहे, कैरी आलेली आहे हे बघा. आणि आम्ही आता तोडलेली आहे, प्रियाने एक तोडलेली आहे, मी एक तोडलेली आहे. म्हणजे इथे प्लॉट घेतला ना तर खूप फायदा आहे, कारण त्या लोकांनी मेन कलमं लावून दिलेली आहे. त्या लोकांनी मेन हो त्या लोकांनी मेन कलमं लावून दिलेली आहेत.
मिनी आंबा.
आणि मला वाटतं इथं जर तुम्ही प्लॉट घेतला तर दोन तीन वर्षामध्ये तुम्हाला आंबे नाहीतर कैऱ्या नक्कीच खायला मिळणार आहे.
मम्मी
तर इंटरेस्ट घ्या या प्लॉटमध्ये, खूप चांगला आहे आणि इन फ्युचरसाठी तर खूपच चांगलेला आहे, चांगला आहे. आम्ही पण प्लॅन करतो इथे प्लॉट घ्यायचा आणि स्वप्नातलं घर बांधण्याचा. तर तुम्ही पण या इकडे आणि व्हिजिट करून जावं जागा. चला प्रिशा दाखव.
हा सोड ना, मला पण दाखवायचं.
विथ इसका बच्चा, इसका बच्चा है.
कैरी. त्याला दे आता छोटासा ये. तर तुम्ही बघितलं असेल आमचे प्लॉट्स कसे आहेत. तिकडे प्लॉट आवडले असेल तर नक्की इथे येऊन व्हिजिट करा आणि नक्की इन फ्युचर स्वप्नातलं घर बांधण्यासाठी तर नक्कीच बुक करा.
माझा पण आहे आम.
तर चला, आम्ही तर बुक करतोय, तुम्ही पण लवकरात लवकर बुक करा आणि आंबे खायला रेडी राहा.
मस्त धुऊया आपण याला आणि खातात.
इथे घेतला तर तुम्हाला एक बेनिफिट आहे की तुम्हाला इथे एक टा पाण्याची टाकी लावून मिळते, नळ मिळते, नळाची लाईन मिळते, प्लस इथे एक एक कलमं लावून मिळते तुम्हाला तुमच्या जागेमध्ये, म्हणजे तुम्हाला आंबेसुद्धा मिळणार आहेत इन फ्युचरमध्ये. तर नक्की इथे इंटरेस्ट घ्या आणि एकदा येऊन व्हिजिट करा. सो कसा वाटला तुम्हाला हा प्लॉट्स? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर या प्लॉटबद्दल अजून डिटेल माहिती पाहिजे असेल तर मी तुम्हाला डिस डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देते, त्याच्यावरती नक्की तुम्ही कॉल करा आणि अजून डिटेल तुम्ही माहिती घेऊ शकता. तर चला पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.